ओम श्री साईराम. मी प्रियंका. कालच्या भागात आपण बाबांच्या लीलेचा प्रारंभ पाहिला. आज अध्याय एकोणतीसच्या दुसऱ्या भागात बाबांची अतिसूक्ष्म पण प्रभावी शिकवण आणि भक्तांच्या मनातील शंका दूर करणारा साई कृपेचा अद्भुत अनुभव आपण जाणणार आहोत. चला तर मग मन शांत ठेवून साई नामाचा जप करत अध्याय एकोणतीस भाग दुसरा सुरू करूया. ओम श्री साईराम. असो, पुढे त्याच रात्री कशी आश्चर्यकारक घटना घडली पहा. झोपेत त्या बाईच्या पतीला एक मोठे भयंकर स्वप्न पडले. आपण एका शहरात आहोत. तेथल्या पोलिसांनी आपल्याला पकडले आहे आणि हात पाठीमागे वळून बांधून त्याची टोके आपल्या हाताने जोराने आवळून उभा आहे. तेथेच त्या जागी एक पिंजरा होता, ज्याच्या बाहेर जवळच saibaba गुपचूप स्वस्थ जणू काही सर्व पाहायला उभे होते. असे साई महाराजांना जवळ पाहून तो गृहस्थ दोन्ही हात जोडून केविलवाणे मुख करून दीनपणे म्हणाला, बाबा, आपली कीर्ती ऐकून आम्ही आपल्या चरणापाशी आलो असता तुमच्यासमोर प्रत्यक्ष आमच्यावर हा प्रसंग काय यावा? महाराजांनी उत्तर दिले, केलेले कर्म भोगले पाहिजे. त्यावर तो गृहस्थ अत्यंत नम्रपणे म्हणाला, मी तर असे काही केलेले नाही, निदान या जन्मी तरी काही केले नाही की ज्यामुळे हे संकट गुदरावे. तेव्हा महाराज म्हणाले की दुसऱ्या पूर्वीच्या जन्मी केले असेल. मग त्याने उत्तर दिले, मागील जन्माचे मला काय ठाऊक, आणि केले असले तरी आपल्या दर्शनाने ते भस्म झाले पाहिजे. आम्हाला आपले दर्शन झाल्यावर अग्निपुढे जसे वाळलेले गवत मुळासकट भस्म होऊन जाते, तसं त्या केलेल्या कर्मापासून मी मुक्त कसा नाही होणार? तेव्हा महाराजांनी विचारले, असा विश्वास आहे तरी का? गृहस्थाने होय म्हटल्यावर बाबांनी त्याला डोळे बंद करण्यास सांगितले. आज्ञेप्रमाणे डोळे बंद करून तो उभाच होता. तोच धाड दिशी कोणी पडल्याचा आवाज त्याने ऐकला. तो आवाज कानी पडताच तो दचकला. डोळे उघडून पाहू लागला तर स्वतः बंधनातून पूर्णपणे सुटलेला दिसला आणि पोलीस रक्ताने माखलेला पाहिला. त्यामुळे तो गृहस्थ फार घाबरून महाराजांकडे पाहू लागला. महाराज हसत त्याला म्हणाले, बरा सापडलास तू आता. पोलीस अधिकारी आता येतील आणि येथील सर्व प्रकार पाहून तुलाच आवरण्यास कठीण असा आणदान माणूस म्हणून पुन्हा कैद करतील. मग तो गृहस्थ निसंशय मनाने म्हणाला, बाबा, आपण खरेच बोलता, कसेही करून सोडवा आता, तुमच्याशिवाय वाचवणारा आणखी कोणी मला दिसत नाही. असे ऐकून साई महाराज त्याला म्हणाले, पुन्हा डोळे झाक. त्याप्रमाणे त्याने पुन्हा डोळे झाकले आणि पुन्हा उघडले तर आणखी आश्चर्याची परिस्थिती झाली. स्वतः आपण पिंजऱ्याच्या बाहेरील जागेत आणि साई महाराज आपल्या जवळच उभे असलेले दिसले. लगेच त्याने साष्टांग नमस्कार घातला. त्यावर बाबांनी त्याला विचारले, आत्ताचा तुझा नमस्कार व यापूर्वी जो नेहमी घालत होतास या दोन्हीत काय फरक आहे तो मला विचार करून सांग. त्यावर त्या गृहस्थाने उत्तर दिले, जमीन आसमानाचा फरक आहे. पूर्वीचा नमस्कार केवळ पैशाकरिता होता, पण आत्ताचा आपण परमेश्वर आहात या भावनेने आहे. पूर्वी आपल्याबद्दल मुळीच प्रेम किंवा भक्ती नव्हती. इतकेच नव्हे तर मुसलमान असून आम्हा हिंदूंना पाठवता किंवा शास्त्रविरुद्ध आचरण करिता म्हणून मनात राग होता. त्यावर बाबांनी विचारले, तुझ्या मनात मुसलमानांच्या देवांची भक्ती नाही का? गृहस्थाने नाही म्हटल्यावर बाबांनी त्याला विचारले, तुझ्या घरी पंजा नाही का, ज्याची तू मोहरमच्या दिवसात पूजा करतोस? तसेच तुझ्या घरी काडबीबी नावाचे मुसलमानी दैवत नाही का, जिला लग्न कार्यात पूजून आणि मानपान देऊन शांत करतोस? होय म्हणून गृहस्थाने मान्य केल्यावर महाराजांनी त्याला आणखी काही इच्छा आहे म्हणून विचारता आपले गुरु समर्थ रामदास स्वामींच्या दर्शनाची इच्छा त्याला झाली. तेव्हा महाराज त्याला मागे वळून पहा असे म्हणाले आणि त्याने मागे वळून पाहताच समर्थ स्वामी मूर्तिमंत समोरच उभे दिसले. गृहस्थाने त्यांना नमस्कार घालताच ते जागच्या जागी अदृश्य झाले. मग तो गृहस्थ जिज्ञासापूर्वक आणखी काही महाराजांना विचारू लागला, बाबा, आपले वय झालेले आहे, आपले हे शरीर म्हातारे दिसत आहे, आपल्याला आपल्या आयुष्याची मर्यादा म्हणजे आणखी किती वर्ष आपण जिवंत राहणार आहात हे ठाऊक आहे का? काय म्हणतोस? मी म्हातारा आहे, माझ्या बरोबर धावून तर पहा, असे म्हणून साई महाराज धावू लागले आणि हा त्यांच्या मागे पळू लागला. महाराज मोठ्या वेगाने धावत असता वर हवेत जी धूळ उडाली त्या अवधीत अनुकूल वेळी ते अदृश्य झाले आणि गृहस्थाला जाग आली. त्याला जेव्हा जाग आली आणि जेव्हा त्याने स्वप्नातील स्थितीचा विचार केला तेव्हा त्याच्या मनाच्या भावना पालटल्या आणि तो बाबांच्या महिमेची प्रशंसा करू लागला. साईंच्या अशा आश्चर्यकारक करणी पाहून त्यांच्या चरणी त्याची भक्ती जडली आणि पूर्वीची स्थिती बदलून बाबाबद्दलची संशयाची भावना मावळली. पाहू जाता ते अवघे स्वप्नच होते, परंतु ते प्रश्न आणि ती उत्तरे ऐकून श्रोत्यांनी त्यातील गूढ भावार्थ लक्षात घ्यावा असा हा प्रश्नोत्तराचा संवाद झाला आणि त्या मद्रासी गृहस्थाला चांगली जाणीव झाली आणि हास्य विनोदाने त्याचा साईबाबांबद्दलचा विरोध नाहीसा झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी ही मंडळी मशिदीत दर्शनाला आली तेव्हा साईनाथांनी कृपा करून त्यांना दोन रुपयांची भरती दिली. तसेच स्वतःच्या पदरचे दोन रुपये देऊन त्या सगळ्यांना काही दिवस ठेवून घेतले. मंडळींचे असे नियमित भजन पूजन चालले आणि काही काळानंतर ती मंडळी पुढे जायला निघाली. बाबांकडून जरी फार पैसा मिळाला नाही तरी आशीर्वाद भरपूर मिळाला. अल्लाह मालिक बहुत देगा, अल्लाह तुम्हाला अच्छा करेगा. पुढे हेच त्यांच्या उपयोगाला आले. साईंच्या आशीर्वादाच्या वचनांनी व वाटेत चालत असताना त्यांची आठवण रात्रंदिवस ध्यानीमनी येत असल्याने त्यांना स्वप्नात सुद्धा किंचितही दुःख झाले नाही.
आशीर्वादाप्रमाणे काहीही कमी न पडता भरपूर यात्रा घडल्या आणि वाटेत मुळीच त्रास नव्हता. ते सुखरूप आपल्या घरी येऊन पोचले. मनात योजल्या होत्या त्या यात्रा तर घडल्याच, त्याचबरोबर त्याहून अनेक यात्राही घडल्या. सगळ्यांना अनुपम असा आनंद झाला आणि ते साईंच्या शब्दांचे कौतुक गाऊ लागले. साई संतांचे आशीर्वचन अल्लाह अच्छा करेगा हे बोल अक्षरशः खरे होऊन त्या मंडळींचे मनोरथ पूर्ण झाले. अशा या तीर्थयात्रेला निघालेल्या सदाचार संपन्न, सत्वगुणयुक्त भगवत भक्त मद्रासी लोकांना saibaba संसाराच्या बंधनातून सोडवणारे झाले. अशीच आणखी एक सुरस कथा मी सांगतो. श्रोत्यांनी ती काळजीपूर्वक ऐकावी. भक्तिभावाने श्रवण केली तर भक्तांचे मनोरथ पूर्ण करणारे कल्पवृक्ष परमदयाळू साई भक्तांच्या इच्छा कंटाळा न करता सदा सर्वदा प्रेमाने कशा पुऱ्या करतात व याचे श्रोत्यांना आश्चर्य वाटेल. ठाणे जिल्ह्यात वांद्रे हे तालुक्याचे शहर आहे. तेथे रघुनाथराव तेंडुलकर नावाचे तीव्र बुद्धीचे, गंभीर स्वभावाचे व बहुश्रुत म्हणजे बऱ्याच गोष्टी ऐकलेले व बऱ्याच गोष्टींचे ज्ञान असलेले एक श्रेष्ठ भक्त होते. ते सदा मोठे आनंदी असून साईंच्या पदकमली तेथील उपदेशरूपी मदाच्या आशेने साईनामांचा अखंड जप करीत भक्तीने रंगून गेले होते. स्वतः रचलेल्या अभंगाच्या संग्रहाला रघुनाथ सावित्री भजनमाला नावाच्या पुस्तकाचे रूप देऊन रूप देऊन त्यात त्यांनी साईबाबांच्या लीलांचे वर्णन केले आहे. ते जो वाचेल त्याला त्यात पावलोपावली साईच दिसेल. त्यांच्या पत्नीचे नाव सावित्री होते व त्यांच्या ज्येष्ठ पुत्राचे नाव बाबू होते. त्या दोघांचा विचित्र अनुभव पहा आणि साईंच्या चरित्राचे नवल ऐका. एकदा वैद्यकीय पाठशाळेमधून परदेशी वैद्यकीय शिक्षण घेत असलेला बाबू पास होण्याच्या खात्रीबद्दल मनात शंका असल्याने परीक्षेला बसत नव्हता. त्याने रात्रीचा दिवस करून अति मेहनत घेऊन अभ्यास केला होता. एकदा त्याने सहज एका ज्योतिषाला मी परीक्षेत पास होईन का म्हणून प्रश्न केला. तेव्हा त्या ज्योतिषाने पंचांगाची पाने चाळून ग्रहांची स्थाने पाहून बोटांनी राशी व नक्षत्रे मोजून चिंतायुक्त चेहऱ्याने बाबूकडे पाहून सांगितले, तू फार मेहनत घेतली आहेस, परंतु या वर्षी ग्रहांचा जोर नाही. पुढल्या वर्षी तो फार श्रेष्ठ आहे. त्या वर्षी परीक्षा निशंकपणे पदरी पडेल. हे ऐकून विद्यार्थी बाबूच्या मनाला धक्का बसला आणि त्याने भीती घेतली की जर माझे श्रम फुकट जाणार असतील तर परीक्षेला बसून तरी कोणते सार्थक होणार आहे. काही दिवसांनी पुढे त्या विद्यार्थ्याची आई shirdi ला गेली असताना साईबाबांच्या चरणी मस्तक ठेवून नमस्कार करीत असता क्षेम खुशालीच्या गोष्टी निघाल्या. त्यावेळी मुलाच्या परीक्षेचीही गोष्ट निघाली आणि ती आई दीनपणे बाबांना म्हणाली, ग्रहांचा जोर असता तर मुलगा परीक्षेला बसला असता.
ज्योतिषांनी पत्रिका पाहिली आणि या वर्षी योग नाही असे म्हणाले. म्हणून मुलगा अभ्यासाची तयारी असूनही परीक्षेला जात नाही. बाबा, हा असा ग्रहांचा फेरा का आला? याच वर्षी का अशी निराशा आली? परीक्षा एकदाची पदरी पडेल अशी आम्हा सर्वांना फार आशा होती. तिची ही कळकळीची प्रार्थना ऐकून बाबा म्हणाले, त्याला म्हणावे, माझे ऐक, पत्रिका गुंडाळून ठेव आणि स्वस्थ मनाने जाऊन परीक्षेला बैस. कोणाच्या नादी लागू नका, जन्मपत्रिका पाहू नका, सामुद्रिकावर विश्वास ठेवू नका, नेटाने अभ्यास चालू ठेवा. मुलाला सांगा की त्याला यश येईल. स्वस्थ मनाने परीक्षेला बैस, निराश होऊ नकोस, माझ्यावर विश्वास ठेव. असो. बाबांची आज्ञा घेऊन आई आपल्या गावी परतली आणि मुलाला बाबांचा निरोप सांगून त्याला त्या आईने उत्साहपूर्वक आश्वासन दिले. मुलगाही साईच्या शब्दांनी आनंदित होऊन परीक्षेला बसला आणि ठराविक वेळेत लेखी प्रश्नांची उत्तरेही दिली. लेखी परीक्षा पूर्ण झाली, उत्तरेही संपूर्ण लिहिली, परंतु स्वतःबद्दल स्वतःच्याच असलेल्या अविश्वासाने पछाडल्याने त्याची स्थिर झालेली बुद्धी पुन्हा चळली. पास होण्याला हवी अशी चांगली उत्तरे लिहिली होती, तरी त्या विद्यार्थ्याला ती अपुरी वाटली आणि त्याने धीर सोडला. खरे पाहता तो लेखी परीक्षेत पास होता, तरी त्याला वाटले की तो नापास झाला आहे, म्हणून तो उदास होऊन तोंडी परीक्षेला बसेना. इकडे तोंडी परीक्षेला आरंभ झाला. पहिला दिवस तसाच गेला. दुसऱ्या दिवशी त्याचा एक मित्र घरी आला, तर तो विद्यार्थी जेवायला बसलेला होता. मित्र म्हणाला, काय आश्चर्य, परीक्षकाला तुझी काळजी. त्याने मला सांगितले जा पाहून ये, तेंडुलकर काल परीक्षेला का नव्हता आला. तेव्हा मी त्याला सांगितले तो लेखी परीक्षेत नापास झाला आहे, तेव्हा तोंडी परीक्षेचे श्रम कशाला, म्हणून तो उदास होऊन घरी बसला आहे. त्यावर परीक्षक मना-, मला म्हणाला की तू जा, असेल तसा त्याला घेऊन ये आणि लेखी परीक्षेत पास आहेस अशी खबर त्याला दे. हे ऐकल्यावर त्या विद्यार्थ्याचा आनंद किती वर्णावा. त्याने साई महाराजांचा धावा केला आणि एकही क्षणाचा विसावा न घेता मोठ्या उत्साहाने तो पळत सुटला. पुढे गोड झाले, त्याची परीक्षेची हौस पुरली आणि त्याच्या मनाची इच्छा पुरवून बाबांनी त्याला आपल्या चरणी दृढपणे लीन करून घेतले. या अध्यायातून मिळणारा संदेश स्पष्ट आहे. बाबांवर पूर्ण विश्वास ठेवा, ते प्रत्येक वेळी योग्य वेळी योग्य मार्ग दाखवतात. पुढील भागात अध्यायातील उर्वरित लीला आणि त्यामागील गूढ अर्थ आपण जाणून घेणार आहोत. माझी ही छोटीशी साई सेवा जर आपणास आवडत असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम श्री साईराम.